सांगताना आनंद वाटतो, 1 कोटी 3 लाख महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये प्रत्येकी पोचलेले आहेत.
महाराष्ट्र सरकारने राबवलेली माझी लाडकी बहीण योजना, या योजनेअंतर्गत ऐन रक्षाबंधनाच्या सणासुदीला महिला वर्गाच्या खात्यात 3000 रुपयांची रक्कम जमा झाल्याने महिला वर्ग या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्याला आनंदी दिसून आलेले आहेत.
आज इथे बँकेमध्ये कायसाठी आले तुम्ही?
आम्ही लाडकी बहिणीचे पैसे काढायला आलो.
तर लाडक्या बहीण योजनेचे हे जे पैसे आहेत, तुम्हाला कसे तुम्ही उपयोगात घेणार आहेत? याचा काय फायदा झाला तुम्हाला?
आम्हाला फायदा झाला ना सर, म्हणजे काय पण अडचण राहिले ते दूर होईल सर.
संसारात काय उपयोगात आणणार आहे तुम्ही? या पैशांचा काय उपयोग करणार आहे?
घरगुतीसाठी किंवा काय पण कामात घेऊ असं.
या पैशांचा किती प्रमाणात आधार होणार आहे तुम्हाला?
हा? जेवढा उपयोग होईल तेवढा करू शकतो आम्ही असं, जे कामात येतील तेवढे करू शकतो, लावू शकतो असं.
या पैशांमुळे तुम्हाला खरंच आनंद झाला आहे का?
हो.
ताई, आपण इथं काय करण्यासाठी आले होते?
मी माझ्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले आहे लाडकी बहीण योजनेसाठी, ते मी आली होती इथं काढण्यासाठी. मला लागणार आहे ते दैनंदिन खर्चासाठी म्हणून आले होते. आणि मी सरकारचे आभारी आहे की त्यांनी आम्हाला दिल्याबद्दल.
आपल्या खात्यावर पैसे जमा झाले का?
हा, झाले निवांत. मी आता काढण्यात येईल तेव्हा माहिती पडेल.
आपण या पैशांचा उपयोग कशासाठी कराल?
दैनंदिन खर्चासाठी करेल ना, काही पण घरात वस्तू लागेल तर
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व महायुतीच्या या निर्णयाच्या महिला वर्गाकडून कौतुक केलं जात आहे. त्यांनी आपली भावना व मत कशी प्रकारे व्यक्त केलेली आहे हे आपल्याला पाहावयास मिळालेलं आहे.